एकदा हात उंचा, हात उंच करा सगळे. तीस सेकंद सलग टाळ्या वाजवत राहायचे, तीस सेकंद जोरदार. मनोज दादा तुम आगे बढ़ो. कोण आला, कोण आला? मनोज दादा तुम आगे बढ़ो. सर्व सकल मराठा समाजाचे मनापासून धन्यवाद. आता इथे शांतता पाहिजे, आता केवळ शांतता पाहिजे. टाचणी पडली तरी आवाज झाला पाहिजे. सगळे खाली बसतायत. दादांनी सूचना दिल्यानंतर तुम्ही काळजी करू नका. यानंतर या बैठकीचं रूपांतर महाबैठकीचं रूपांतर महासभेत करणाऱ्या सर्व मराठा समाजाचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत. या महानिर्णायक महासभेत महानिर्णय घेण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी छत्रपती शिवरायांचा मावळा, जिजाऊंचा सुपुत्र आणि मराठ्यांचा काळीज, प्रत्येक वादळ पेलणार मी, माझ्यात आत्मविश्वास आहे. पायाखाली जमीन, पाठीशी आकाश आहे, मातीमध्ये पाय राहून मी सह्याद्री सारखा ताट आहे. जाऊन सांगा त्या वादळांना आता तुमची जरांगे पाटलांशी गाठ आहे. रखरखत ऊन आहे, आभाळातला सूर्य तापलेला आहे. आज आंतरवली सराटीत दोन सूर्य आहेत, एक आभाळातला सूर्य आणि आपला सूर्य. आभाळातल्या सूर्याला आपण सांगूया, तू तिथला सूर्य आहेस तर मी इथला सूर्य आहे. आपण दोघं करार करू, जग बदलण्याचा नवा थरार करू. तू ताऱ्यांना प्रकाशमान कर, मी मराठ्यांना प्रकाशमान करतो. आदरणीय दादांना विनंती करतो, आपण मराठा बांधवांशी, बंधू भगिनींशी जे आंतरवालीत उपस्थित आहेत, आमच्या मीडियाच्या माध्यमातून घरी पाहतायत, त्या सगळ्या मराठा समाजाला संबोधित करावं. जोरदार टाळ्यांनी दादांचं स्वागत करायचं.
हिंदवी स्वराज्याचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, सर्वच महापुरुषांना माझा मानाचा मुजरा. आणि जे शक्य होतं.